ए काय बोलते पोरी?
एक दुकानात आणि एक इथं सेम आवाज येतोय मला.
अगं बाई, मी तुझा एकच बाप, मीच आलो. अगं बाई, दुकानाची चाबी विसरलो मी. दार खोल बरं लवकर.
आली.
बाई, मी दुकानाची चाबी विसरलो, मी जातो लवकर. जाऊ
हम्म.
बाई? मी आता चाललो मी दुकानात. दार नीट लावून घे हा, आणि कोणाला येऊ देऊ नको बरं का.
हा हा.
शिमळे, ए शिमळे,
अय्या, आता हा माझा तिसरा बाप.
ए काय बोलतेस तू? अगं मी तुझा एकच बाप. दार उघड, मी चाललो परत. चपला विसरलो ग
काय हो बाबा तुम्ही असं कसे विसरता तुम्ही?
बाई. अगं बघ का करू बाई, पोरी वयोमाना नव्हते, वयोमानानुसार होते बाई. चपला विसरलो म्हणून आलो मी घरामध्ये. बरं बाई, मी आता चाललो, तू दार नीट लावून घे हा. जातो मग. माझे माझे लाडू, माझे चोना, बाय बाय बाई, जातो.
काय वेड्यासारखा करून टाकल्या. मा बापाचं ना काहीच खरं नाही, लय विसर भोळा आहे. अजून काहीतरी विसराल आणि परत येईल. आता राहू दे, मी दरवाजात लावत नाही. हो.
साला याले म्हणते किस्मत. हे किस्मत के दार उघडलं ना तर बरोबर ऑटोमॅटिक दार उघडून दिसते. आज आज मात्र तमाखू घोटल्याशिवाय राहत नाही. आज आहे ना काय ते करूनच जातो मी मोकळा. साला का दोन दोन महिने तीन तीन महिने वाट पाहत राहता. ए कोई है क्या घर में? ए, कोणी आहे का घरात म्हणते? ए कोणी आहे का घरात? अरे कोणीच नाही का? साले घरचे मेले का रे? साला तो बॅटरी मधला साला बॅटरी बाहेर गेला दिसते म्हणतात भाजी विकायला. आता माझ्या बॅटरीचा तार जुळवतो जे सत्यानं.
आहे का कोणी घरात?
नाही, कोणी नाही.
आवाज येते?
हाय हाय, मी येते. तुला काय झालं बोंबलाले?
तू बोंबोलीस म्हणून मी बोंबवलो. काही माझ्या तुला करंट लागला का?
अरे पण तुला पण धक्क्याच्या असं मला आश्चर्य बसलं ना.
धक्क्याचं आश्चर्य, काही न लागता आश्चर्य झाला का डोले?
हा मग
हातभर दूर आल्यावर धक्का लागला.
बरं, तू अचानक इथं कसा आला?
तू तुझा बाप गेला तसा मी आलो असा, मग आता होते कसा? बापरे, का
तुला माझी एवढी आठवण येते
आठवण येते येते म्हणून विचारते. थोडा दूर सरक, गरम झाला तर मोठा पैसे जाऊ. बाप शेबडी, तुला काय सांगू मी,
का?
नुसती तूच दिसतेस. साला बाथरूमला गेला तर तूच, असा गेला तू, दोरा लागला तू, कुठे पाहतो मला कुठे कामाचंच लक्षात नाही लागलं. अगं घरा तू घरा तू, झोपतो तिथे. का सांगू तुला माहित आहे, काल रात्री झोपलो होतो मी आणि मला स्वप्न पडला, स्वप्नात तू आलीस. होता नव्हता सत्य.
काय काय केलं मी?
अगं तू अंगावर पडलीस, मग मी चुपचाप राहील का? तू ढकलून दिलो. मग माझ्या लाला
<laughs>
मी काय म्हणतो बाई, तुझा बोट घालू घालू किती बारीक झाला. मी म्हणतो माझा घाल दिवसभर तुरपत राहिला.
बरं, मी तुला एवढी आवडते ना?
आवडते? अरे बापरे
मग मग मला तू रोज रोज का भेटायला येत नाही?
बाई, रोजच येतो ना मा, पण आपलीच भेट होत नाही. अगं तुझा बाप आहे ना तो छोटा बॅटरी, तो मधा मध्ये मध्ये येते ना, त्याला करंट आहे का नाही माहित नाही, पण मधा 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 हम्म मधून आठ वेळा तो दरवाजा ठोकतो, पण तू एकही वेळा दरवाजा काढत नाहीस. आणि असाच वापस जातो मी बिना का माणूस. पण आज मात्र दरवाजा खुला आणि माझा किस्मत. मी का म्हणतो, खूपच थंडी लागत आणि नुसतं पेटून का म्हणलं घराचं नाही पोचो पोचो करते नाही.
का? हो. ए पण तुला सांगू का, माझे बाबा काय बोलतात, तू ना असं दरवाजा उघडा नको ठेवत जाऊ, ह्या माणसाची ना नजर वाईट असते,
हा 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 हा
म्हणून मी ना दरवाजा लावून घेतो.
तुझ्या बापाला काय समजते का?
मला एक सांग, तुझी नजर तर वाईट नाही ना?
नजर वाईट वाईट आहे, पण वाईट करत नाही.
हो.
वाईट तर नजर नाहीच नाही का? माणूस म्हणल्यावर पाहत असा कमी काय जास्त. बरं मी काय म्हणतो, तू एवढी सुंदर दिसतेस, तुझी माय किती सुंदर असेल म्हणतो ना. तुझा बाप तो खटरा बॅटरी कसा कराटे लागला आणि तू कशी झालीस मला समजत नाही झालं. म्हणून हे डाव रात्री घालतो.
काय पण नको बोलू तू कृष्णा.
हा कोण मा?
ना बापाला नाव सांगेन ना ते वाला.
हा हा का हो म्हणतो आता.
हो.
बरं मी काय म्हणतो, तू गाणं गिना घेतेस का कधी, म्हणतेस का अशी?
का नाही, मला येतच नाही, माझ्या बापाने शिकवलंच नाही मला.
का शिकवलं मग एकच उठला उठला घाल
हा हम्म.
पुरा घाललाच काम, काळाचं काहीच नाही.
नाही.
काऊन काळच काऊन नाही, घाम निघते. बर मी म्हणू का मग?
हा तू म्हण गाणं.
का मग का करशील?
मी नाचीन अशी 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 अशी.
मी काय म्हणतो, गाण्याच्या पहिले जाऊन येऊन म्हणलो होतो नाही म्हणून टाक.
आ?
झाल्यावर मग बक्षीस का? मोठी हुशार पोरगी स्मार्ट गुणाची असं म्हणून टाकतो नाही गाणा.
हा हा.
तू मग अशीच करशील. काओजी शेंबडी ग शेंबडी हे बोरी, शेंबडी ग शेंबडी देऊ का दमडी, शेंबडी ग शेंबडी देऊ का दमडी, तुझी ठिकाणा सुपारी, तुझी ठिकाणा सुपारी, तुझ्या गुलाबी गाले पप्पी घेईन दुपारी, घेईन दुपारी. तुझ्या बापाच्या घरी आलो, तुझी माया गेली बाहेरी, तुझ्या घरात नाही कोणी म्हणून आलो आता धावून. ए जवळ सरक ए पोरी, ए जवळ सरक रे बस, जवळ सरक रे बस, तुझी खोलू काय अलमारी, तुझी खोलू काय अलमारी, तुझ्या गुलाबी गालेची पप्पी घेईन दुपारी, तुझ्या गुलाबी गालेची पप्पी घेईन दुपारी.